हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. हे पहा, आता त्याला तर काही त्रास देत नाही आहे, तर आपण ओळखू शकता काय आहे. खूप शोधला मी, खूप शोधला, पण तुम्हाला काही सापडलेला नाही आहे. आणि काल जेव्हा मी बघितलं, सहज नजर गेली, तर फार मोठा झालेला आहे आपला दुधी भोपळा. तर मग म्हटलं चला आता ते बिया बियाण्यासाठीच वापरूया, कारण मी खूप वाट बघितली पण मला भाजीला भेटला नाही भाजीला. आणि भाजीसाठी आता दोडक्याला बघा मस्त की छान फुलं आलेलं आहे, पण आता बघूया दोडका येतो का. दोडक्याची मात्र भाजी खाल्लेली आहे. आणि हे बघा अशा कळ्या येतात मस्तपैकी छान छान. हे पहा, हा आहे भोपळा. आणि मग मस्तपैकी आता भाजीची खूप वाट बघितली, पण भोपळा काही मला सापडलेला नाही. आणि मग आपल्याला सापडलेलं आहे घोसाळ. बघा हे हे आहे घोसाळ. तर काय झालं की आजची मस्तपैकी परसबागेचा हा मेवा. तर हे पहा बघू शकता आपण, एवढे सारे घोसाळे आम्हाला भेटलेले आहेत. आणि झाडावरती मात्र बघू शकता आपण मोठे मोठे झालेले आहेत आणि सुकून गेलेले आहेत काही, आणि जास्त मोठे झालेले काही आम्ही खात नाहीत, खूप जणांनी खाल्ले. आणि परसबागेचा खरंच खूप आनंद घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता आपण आहे अळूची भाजी, तिथे आहे गवती चहा. असं थोडंसं छोटीशी जागा आहे, पण छोट्याशा जागेत काहीतरी छोटीशी परसबाग दाखवावी. आणि खरं तर ह्या ऑर्गॅनिक ज्या भाज्या आहेत त्याचा आपण आस्वाद घेत असतो. तर पेरू आहे, पण पेरूला थोडंसं उपाययोजना करावी लागेल, काहीतरी के व्ही केच्या टीमचं मार्गदर्शन घ्यावं लागेल, त्याच्यासाठी प्रयत्न करते. पेरूचा विषय असा झाला की पेरू फार मोठा आहे आणि छान रसदार कसदार आहे, पण थोडंसं त्याच्यावर आळी पडल्याचं निमित्त झालं. आणि इथे बघू शकता आपण आहे पपईचं एकच झाड, कारण जागा थोडी असल्याने हे पाहिजे घोसाळ्यांची सुरुवात झालेली आहे. पुन्हा दुसरे एक तीन चार दिवसात पुन्हा हे तयार होतील. आणि तुम्हाला म्हणायचंच झालं ना तर हे पहा असे सगळे मोठे होऊन गेलेत. आणि हे मोठे का झालेत मला सापडलेच नाहीत, असे खूप आहेत, खूप झालेले आहेत मोठे, पण आता ते जाऊ द्या, ठेवून देऊया आपण, कारण ते मला बियांसाठी लागणार आहेत. आणि असं जे उंच उंच वगैरे आहेत तेही मला काढता येत नाहीत, त्याच्यामुळे तेही राहणार आहेत. आता सुकल्यानंतर ते आपण काढणार आहोत, असा विषय आहे. तर असं मस्तपैकी एक छोटंसं कारलं बघा, हे पहा आपण बघू शकता. असं आहे परसबागेचा आनंद. आणि सकाळची ही गुड मॉर्निंग जी आमची होते ती खूप सुंदर होते. हे इथे बा बघू शकता आपण कारलं मस्तपैकी लाल झालेलं आहे, पिकून गेलेलं आहे. अशी एक सुरुवात आहे, छोट्या छोट्या कळ्या लागलेल्या आहेत. आणि ह्या ज्या ऑर्गॅनिक भाज्या आहेत ह्या फक्त आता डिसेंबरपर्यंतच, डिसेंबरनंतर नाही. ह्या पावसाळीत लावलेल्या भाज्या आहे जुलै महिन्याच्या, आणि त्याचा आस्वाद आम्ही घेत आहोत. हे बघू शकता आपण केवढा मोठा घोसाळा बघा कसा झाला आहे. आता तो तसाच राहून जाईल. काय करायचं बरं, खूप मोठे मोठे झालेत. तर आता पण तो एक मेव्याचा आनंद आम्ही घेत आहोत. हे पहा मस्त असे, ते काही हातात येत नाही, जे हातात येतात तेवढे खाल्ले जातात.